तर मित्रांनो, आता विषय असा आहे की पंधरा वर्ष ज्यावेळेस कारला होता त्यावेळेस कार जे आहे ते स्क्रॅप करावी लागते असा आपल्याकडे नियम आहे. बट पंधरा वर्षानंतर देखील आपण जे आहे ते रिपासिंग करून घेतो. आणि आता जर पाहिलं तर गव्हर्नमेंट देखील थोडंसं स्ट्रिक्ट होत आहे आणि पंधरा वर्षानंतर ज्यांना कोणाला पण त्यांची जर गाडी स्क्रॅप करायची असेल तर असं कुठलं विश्वसनीय ठिकाण नव्हतं, कुठली कंपनी नव्हती की ज्या ठिकाणी त्यांची जी कार आहे ती स्क्रॅप केली जाईल प्रॉपर पद्धतीनं, त्यांना एक सर्टिफिकेट दिलं जाईल. Then मग समजा त्यांना जर एखादी नवीन गाडी घ्यायची असेल तर त्याच्यावरती थोडेसे टॅक्स बेनिफिट्स वगैरे जर भेटले तर गव्हर्नमेंट देखील याच्या बाबतीत जे आहे ते आपल्याला काही दिवसांपूर्वी त्यांनी निर्णय घेतलेला होता. पण आता फायनली पुण्यामध्ये Tata Motors आणि REWIRE जे आहे ते यांनी एक जी स्क्रॅप तुमची कार जे आहे ते तुम्ही या ठिकाणी येऊन करू शकता. तर पुण्यामध्ये यांनी फॅसिलिटी जी आहे ते चालू केलेली आहे. तुम्ही माझ्या मागे जे रिवायरचं वर्कशॉप आहे ते पाहू शकता. बरं, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना मी तुम्हाला गाडी स्क्रॅप कशी केली जाते, काय काय प्रोसेस असते या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती सांगणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता गाडी स्क्रॅप कशी केली जाते, स्टेप वन इथनं तुम्ही पाहू शकता. आता ही स्टेप तर मी तुम्हाला एक्सप्लेन करतो, पण आता समजा तुमच्याकडे पंधरा वर्ष किंवा चौदा वर्षाची गाडी आहे आणि किंवा पंधरा वर्षाच्या पुढची देखील गाडी तुम्हाला ती स्क्रॅप करायची आहे तर तुम्ही रिवायरला कनेक्ट कसे होऊ शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला जायचं आहे rewire dot Tata Motors dot com वेबसाईटवरती. इथे गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या कारची सर्व जी माहिती आहे ती इथे भरायची आहे. तुमची स्वतःची देखील माहिती या ठिकाणी भरावी लागेल. सर्व गोष्टी सबमिट झाल्यानंतर रिवायरकडून तुम्हाला एक कॉल येईल. तसेच त्यांचे जे एम्प्लॉय ते देखील गाडी चेक करण्यासाठी तुमच्या घरापर्यंत येतील आणि त्यानंतर मग आर टी ओच्या माध्यमातून एक फॉर्म जो आहे तो भरला जातो. त्या ठिकाणी एक ओ टी पी देखील तुम्हाला येतो. त्यानंतर मग तुमची गाडी जी आहे ती ऑफिशियली तुम्ही स्क्रॅप करू शकता REWIRE थ्रू. आणि याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, जी कोणती गाडी पण तुम्हाला स्क्रॅप करायची आहे त्या गाडीचे तुम्ही स्वतः ओनर असायला पाहिजे.
आता इथे आहे ना जे गाडीचं कर्ब वेट असतं त्यानुसार तुम्हाला वजनाचे आहे ना एक अराउंड पंचवीस ते तीस रुपये, म्हणजे एक किलोच्या वजनाला पंचवीस ते तीस रुपये जे आहे ते तुम्हाला जी व्हॅल्यू ही या गाडीची मिळते. आणि तुमच्या गाडीचं वजन सहाशे सातशे किलो जर असेल तर अराउंड त्याच्यामध्ये एक शंभर दीडशे जे किलो वजन आहे ते कमी होतं आणि then मग पुढची जी रक्कम आहे ती पंचवीस रुपये किंवा तीस रुपयाच्या आसपास किलोप्रमाणे तुम्हाला ती दिली जाते. आणि त्याचसोबत टॅक्स बेनिफिट्स असतात. टॅक्स बेनिफिट्स हे आर टी ओनुसार चेंज होतात, त्यामुळे काही ठिकाणी वेगळे देखील असू शकतात.
पण आता ही तर क्लॅरिटी तुम्हाला झाली. आता फर्स्ट स्टेप जर पाहिली तर समजा ही सर्व प्रोसेस केल्यानंतर बाहेरच्या साईडला गाडीचं वेट होतं, ते सर्व झाल्यानंतर जे ओनर आहे त्यांना एक सर्टिफिकेट दिलं जातं आणि त्यानंतर तिथनं गाडी येते इथं. इथं आल्यानंतर आहे ना वरती रॅम्पवरती गाडी घेतली जाते. त्यानंतर गाडीमध्ये जेवढं पण लिक्विड आहे, जसं की फ्युल टँकमध्ये जे पण पेट्रोल डिझेल असेल, ऑइल जे इंजिन ऑइल आहे ते, कूलंट, then fluid जे वॉटर असतं ते, अशा प्रकारचं सर्व जे लिक्विड फॉर्ममध्ये जे पण आहे ते तुम्हाला इथे काढलं जातं. हे सर्व तुम्ही जे इक्विपमेंट आहेत ते पाहू शकता आणि याच्या माध्यमातून गाडीमधलं जे सर्व ऑइल असेल, लिक्विड असेल ते काढलं जातं. आता हे सर्व प्रोसेस झाल्यानंतर आहे ना गाडी जाते पुढच्या सेक्शनला. हा पूर्ण जो रॅम्प आहे हा तुम्ही पाहू शकता, याच्या माध्यमातूनच गाडी पुढे जाते. पुढची जी स्टेप आहे ती असते इथे गाडीचे जे डोअर पॅनल ते इथे रिमूव्ह केले जातात. आता तुम्ही पाहू शकता इथे जे डोअर पॅनल आहेत ते रिमूव्ह केलेले आहे आणि त्याचसोबत गाडीचे जे टायर आहेत ते सुद्धा इथनं रिमूव्ह केले जातात. सो ही सिम्पल प्रोसेस असते. हा पूर्ण ट्रॅक तुम्ही पाहू शकता, सिंगल जी गाडी आहे ना ही पूर्ण ट्रॅक करून जे आहे ते पुढे पुढे येत जाते. आता त्यानंतर इथे आल्यानंतर आहे ना गाडीमधले जे सीट्स आहेत, लाईट्स आहेत त्या काढल्या जातात. तुम्ही ते पाहू शकता वायपर वगैरे जे आहे ते, म्हणजे ओव्हरऑल सीट जे प्लास्टिक क्लॅडिंग वगैरे असतं, बंपर असतात ते या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला डिसमेंटल तुम्ही केलेले आहेत. पूर्णपणे ही गाडी पाहू शकता. आता त्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये गाडीमध्ये जे पण प्लास्टिक किंवा फॅब्रिक मटेरियल ना ते या ठिकाणी काढलं जातं आणि गाडीमध्ये जे आहे ते पूर्णपणे तुम्ही ही गाडी जर पाहिली तर पुढचा बंपर वगैरे काढलेला आहे. सो अशी step by step G process आहे ती केली जाते. इथे आल्यानंतर गाडीमध्ये जे पण फ्यूल टँक वगैरे असतात, काही ऑइल जे टँक असतात, सायलेन्सर आहे, शॉकअप्सर आहे, सस्पेन्शनचं जे मटेरियल आहे ते इथनं जे आहे ते गाडीतून रिमूव्ह केलं जातं. आणि इथे फॅसिलिटी जर पाहिली ना तर ही एस ओ पी या ठिकाणी भरपूर फॉलो केली जाते. त्यामुळे तुम्ही प्रत्येक ठिकाणी जर पाहिले ना वेगवेगळा जो सेक्शन आहे हा इथे देण्यात आलेला आहे. त्यामुळे जे मटेरियल काढण्याची जी प्रोसेस आहे ती सुद्धा एकदम स्टेप वाईज केली जाते. आता याच्यामध्ये जर पाहिलं तर इथे मागच्या साईडला पूर्णपणे कट केलेलं आहे. इथे फ्यूल टँक असेल तो सुद्धा इथनं काढलेला आहे. Then steering rack असेल, ब्रेक सिस्टीम असेल ती इथे पूर्णपणे जे आहे ते रिमूव्ह केली जाते. Then आतल्या साईडचा जो डॅशबोर्ड आहे तो सुद्धा इथनं काढून खालच्या साईडला जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. आता महत्त्वाची गोष्ट जी सगळ्यात फायनल स्टेजच्या आधी जी महत्त्वाची स्टेज असते ती असते गाडीचं इंजिन इथे काढलं जातं. आता फ्रंट साईडला जर पाहिलं तर ही टाटा इंडिका कार आहे. आता याच्यामध्ये जे इंजिन आहे ते इथनं क्रेनच्या साईडनं काढलं जातं आणि तिथे मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता जे इंजिन आहे हे इथे ठेवलेलं आहे.
आता हे सर्व झाल्यानंतर ना गाडीमध्ये फक्त तुमच्या स्टील राहिलेलं आहे. गाडी पूर्णपणे डिसमेंटल झालेली आहे. कुठल्याही तुम्हाला प्लास्टिकचा पार्ट याच्यामध्ये दिसणार नाहीये. फक्त नट बोल्ट आणि गाडीचं जे ओव्हरऑल चासी आपण ज्याला म्हणतो तर ती चासी फक्त तुम्हाला इथे पाहायला भेटते. अं, ह्याच्या असेल जर पाहिलं आपण मोनोकॉक चासी देखील म्हणतो. सो अशा पद्धतीनं ही गाडी असते. आता पुढची जी स्टेप आहे ना ती इंटरेस्टिंग असणार आहे. आता त्यानंतर महत्त्वाचा सेक्शनमध्ये या ठिकाणी आता प्रॉपर पद्धतीनं जी गाडीची बॉडी राहिलेली आहे ना ती ह्या बेलर सेक्शनवरती जे आहे ते पूर्णपणे दोनशे वीस बार जो प्रेशर आहे हा इथे दिला जातो. आम्ही जे फुटेज आहेत त्या घेतलेले तुम्ही पाहू शकता. आणि पूर्णपणे जी गाडीची बॉडी जी आहे ते इथे पूर्णपणे आतल्या साईडला जे आहे ते प्रेशरने जे आहे ते चेपवली जाते आणि त्यानंतर पूर्णपणे तुमची गाडी जी आहे ते स्क्रॅप झालेली आहे. आणि हा पूर्णपणे तुम्ही गाडीचा जो ओव्हरऑल राहिलेला पूर्णपणे स्टीलचं जे मटेरियल राहिलेलं जे बॉडी शेल आहे ते तुम्ही पाहू शकता किती छोटं झालेलं आहे. सो आपल्या कारची जी ओव्हरऑल बॉडी असते आणि ती पूर्णपणे स्क्रॅपिंग प्रोसेस झाल्यानंतर आहे ना अशा पद्धतीनं हे जे स्टीलचं मटेरियल आहे हे इथे तुम्हाला पाहायला भेटतं. आणि then मग हे जे स्टीलचं मटेरियल आहे हे पुढे जे आहे ते पाठवलं जातं. काही गोष्टी ज्या आहेत त्या गाड्यांमध्ये रियूजसुद्धा होतात. जसं की आधी आपण जर पाहिलं तर अ, ज्या स्टार्टिंग प्रोसेस होते ज्या ठिकाणी हेडलॅम्प वगैरे काढले जातात, टेल लॅम्प असेल ते जर चांगले असेल तर ते ऑफिशियल वेबसाईटवरती यांच्या जे विक्रीसाठी जे आहे ते ठेवले जातात. ग्लास एरिया वगैरे जर असेल तो सुद्धा इथे ठेवला जातो. सो अशी काय प्रोसेस जी आहे ते तुमची स्क्रॅपिंगची ही आपण रिवायरच्या फॅसिलिटीमध्ये जे की पुण्याच्या अ, खेड जे आहे आपलं राजगुरुनगर तिथून जवळच अ, जो एरिया आहे एम I D सीचा त्या ठिकाणी यांनी ही जी फॅसिलिटी ती चालू केलेली आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये अ, जो ॲड्रेस आहे तो सुद्धा नक्कीच दाखवून देईल. अ, बाकी इथे जर पाहिलं तर मोठ्याल्या ज्या कमर्शियल गाड्या आहेत त्या सुद्धा स्क्रॅप केल्या जातात. अ, त्या गाड्यांना सुद्धा जी प्रोसेस आहे ना ती अशीच जी आहे ती अवलंबली जाते. जसं की आधी पूर्णपणे डिसमेंटेल केलं जातं, ऑइल काढलं जातं आणि then एक सर्टिफिकेट जे आहे ते इश्यू होतं. स्क्रॅपिंग झाल्यानंतर आहे ना आर टी ओच्या माध्यमातून देखील तुमची जो गाडीचा नंबर आहे ना तो पूर्णपणे बॅन केला जातो. म्हणजे तो जो नंबर आहे ना जो स्क्रॅप केलेली गाडी आहे तो नंबर पुढे भविष्यामध्ये कुठल्याही गाडीला येणार नाही. सो असे एक सर्टिफिकेट देखील जे आहे ते अं, तुम्हाला आर टी ओच्या मार्फत जे आहे ते दिलं जातं. सो अशी काय माहिती REWIRE आणि टाटा मोटर्सच्या सहकार्याने जर पाहिलं ना एक ऑफिशियल आता एक कंपनी आलेली आहे महाराष्ट्रामध्ये की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमची कार जे आहे ते स्क्रॅप करू शकता. गाडी जुनी झालेली आहे तर यांच्याशी तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करू शकता आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi commercial vehicle आणि Marathi car news. धन्यवाद.